नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मस्त अशी पास्ता रेसिपी कशी बनवायची ते. आणि मुलांना थोडंसं पास्ता वगैरे म्हणलं की खूप आवडतो, तर चला म्हणलं आज आपण पास्ता बनवूया आणि तुमच्याशी रेसिपी पण शेअर करूयात. तर इथे पाहू शकताय मी थोडंसं पाणी उकळायला ठेवणार आहे. सर्वप्रथम आधी आपण पास्ता शिजवून घेणार आहोत. इथे पाहू शकताय मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला पास्ता घालून घ्यायचा आहे. पास्ता शिजण्यासाठी आणि सुटसुटीत होण्यासाठी इथे मी थोडंसं तेल घालणार आहे. इथे शेंगतेल मी वापरलेलं आहे. इथे मी भाज्यासुद्धा चिरून घेतलेल्या आहेत. तर इथे एक कांदा मीडियम आकाराचा चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, एक टोमॅटो, गाजर आणि शिमला मिरची घेतलेली आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर इथे आलं लसूणसुद्धा मी थोडंसं चेचून घेतलेलं आहे आणि आपल्याला लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथे मी पास्ता शिजलेला आहे पाहू शकताय. तर पास्ता आपला नीट छान असा शिजून सुटसुटीतसुद्धा झालेला आहे पाहू शकताय. आता इथे मी हे पाणी टाकून देणार नाही, थोडंसं ठेवणार आहे हे पाणी मी, मला लागणार आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल ओतून यामध्ये जिरे फोडणी टाकलेले आहेत आणि आता यामध्ये मी कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला जास्त असा करपवायचा नाही आहे, मी कांदा आणि मिरची एकत्रच घातलेली आहे पाहू शकताय. कांदा ह्यासाठी जास्त शिजवून घ्यायचा नाही, कारण की आपल्याला कांद्याची सुद्धा पास्त्यामध्ये चव एकदम अशी छान लागली पाहिजे. तर इथे मी सगळ्याच भाज्या घातलेल्या आहेत. कांदा थोडासा भाजल्यानंतर आता एकसारखा असा हलवून घ्यायचा आहे आपल्याला, आपल्या जेणेकरून भाज्या लागणार नाही. यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी लगेचच इथे हळद घालणार आहे. भाज्यांना जास्त असं भाजून का घ्यायचं नाही, त्या पास्त्यामध्ये आपल्याला प्रत्येक भाजीची अशी चव लागली पाहिजे त्यासाठी. आता थोड्या थोड्या भाज्या माझ्या भाजून झालेल्या आहेत. या इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे एक चमचा आणि त्यामध्ये जे आपण पास्त्याचं शिजलेलं पाणी होतं ते घेतलेलं आहे. आता यामध्ये मी भाज्यामध्ये सोया सॉस घातलेला आहे आणि आपल्याला जे आपण कॉर्नफ्लॉवरचं पाणी केलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. इथे आपला जवळजवळ पास्ता तयार झालेला आहे, कारण की पास्ता आपण शिजवून घेतलेला असतो त्यामुळे अजिबात वेळ लागत नाही. इथे मी थोडेसे लास्टला चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं आपण सॉस घालून घेणार आहे. सॉसने सुद्धा चव खूप छान येते अशी गाड्यावरच्यासारखी. इथे आपला पास्ता तयार झालेला आहे. तर इथं आपल्याला लास्टला इथे थोडंसं चीज टाकायचं आहे, असेल तर, नसले तर नाही टाकले तरी चालेल. मी तर आता इथं चीज टाकलेलं नाही आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.